थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी कभी, गुवाहाटी में छिप जाए. मेरी नजर से तुम देखो, गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा. मंत्री नहीं वह दल बदलू है, और कहा क्या जाए. तीर कमान मिला है उसको, अब बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्षा. चिडचिड होतीये, बापरे, प्रचंड चिडचिड होतीये, तोडफोड होतीये. पण साधा प्रश्न आहे मला, जेव्हा भगतसिंग कोश्यारींनी छत्रपती शिवराय आणि बाबासाहेबांच्या बद्दल अत्यंत अवमानकारक वक्तव्य केली तेव्हा ही चिडचिड कुठे गेली होती? आपटेमुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला तेव्हा त्या आपटेचं कार्यालय तुम्ही का फोडलं नाही? राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवरायांनी लाच घेतली असा खोटा इतिहास सांगायला सुरुवात केली तेव्हा सोलापूरकरचं कार्यालय किंवा सोलापूरकर ज्या भांडारकर ट्रस्टमध्ये होता ते तुम्ही का फोडायला गेला नाहीत? प्रशांत कोरटकरने चक्क महाराजांच्या बायोलॉजिकल बापापर्यंत पोचायची भाषा केली त्यावेळेला प्रशांत कोरटकरला फोडण्यासाठी तुमचे हात का शिवशिवले नाहीत? एवढ्या सगळ्या खोट्या गोष्टी तुम्ही सहन केल्या. आत्ता जर एखादा कलाकार अत्यंत उपहासाने वस्तुस्थिती मांडत असेल तर तुम्हाला इतक्या मिरच्या का लागल्या आहेत? Yes, we support Kunal Kamra. Jai Maharashtra.
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराचे वादग्रस्त गाणे गात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला आहे आणि या प्रकरणी त्यांनी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा चिमटा काढतात त्यांना आता छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या आपटे, सोलापूरकर व कोरटकर यांच्याकडे केव्हा तोडफोड करायची असं सवाल केलेला आहे. तरी आपल्या sushma andhare यांनी आपल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेना गटाच्या कार्यकर्त्यांनाही असा सवाल केला आणि असंही म्हटलं त्यांनी की अरे बापरे, किती चिडचिड होत आहे. म्हणजेच की या गाण्यापासून कोणाला चिडचिड होत आहे, कोणाला धोका दिला ह्या असंही त्याच्याहून संबोधलं जातं. तर आपण बघू शकता की sushma andhare पुढे म्हणल्यात की चिडचिड होत आहे, बापरे प्रचंड चिडचिड होत आहे, तोडफोड होत आहे. पण सध्या प्रश्न आहे की माझा, जेव्हा भगतसिंग कोश्यारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अत्यंत अपमानकारक वक्तव्य केलं तेव्हा ही चिडचिड कुठे गेली होती, असं सुषमा अंधारे आपल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना म्हणाल्या आणि त्या कार्यकर्त्यांनाही टोलवबाजी केली. म्हणजेच की असं आपले शिवाजी महाराज झाले, बाबासाहेब आंबेडकर झाले, यांच्याबद्दल असे अपमानकारक बोलतात लोक, तेव्हा तुमचे कार्यकर्ते कुठे जातात, असंही आपल्या सुषमा अंधारे कार्यकर्त्यांना म्हणाल्या. आणि अशा प्रकारे आपल्या सुषमा अंधारे यांनी सर्व नेत्यांनाही टोलावलं आणि आपटेमुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा पाडला तेव्हा त्या आपटेचे कार्यालय तुम्ही का फोडले नाही? राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी लाच घेतली, शिवाजी महाराजांची लाच घेतली असं खोटा इतिहास सांगणाऱ्या सुरुवात केली तेव्हा सोलापूरकरांचे कार्यकर्ते किंवा ते ज्या भंडारकर ट्रस्टमध्ये होते ते तुम्ही का फोडले गेले नाही, फोडायला गेले नाही, असं आपल्या सुषमा अंधारे म्हणाल्या. आणि मित्रांनो, आपणही आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत या व्हिडिओबद्दल नक्की नोंदवलं पाहिजे, जेणेकरून आपल्यापर्यंत हा व्हिडिओ आला आणि आपल्यापर्यंत सर्व जनतेचेही बोल गेले पाहिजेत. याकरिता आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून सर्वांपर्यंत हा व्हिडिओ जाईल. धन्यवाद मित्रांनो.